नमस्कार, <clears throat> मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. कोणत्याही राज्यामध्ये, देशामध्ये सरकार चालवणाऱ्या यंत्रणांमध्ये किंवा त्या चालवणाऱ्या राजकीय नेते असो किंवा ब्युरोक्रॅट्स असो, यांच्यामध्ये विकासाच्या संकल्पना, लोकांच्या कल्याणाची आस ही ज्या पद्धतीने भरलेली असते, त्याच पद्धतीचा दुसरा एक विचार, तो म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन या लोकांच्या डोक्यामध्ये नसला किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन कशाशी खातात याची यांना कल्पना नसली तर काय होऊ शकतं, हे आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं सरकार हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आता म्हणे राज्यमंडळांच्या, अभ्यासमंडळांच्या सगळ्या अभ्यासवर्गांमधून, शाळांमधून manusmruti, manacheslok आणि इतर धर्मग्रंथ, bhagvatgita हे शिकवल्या जातील. खरं म्हणजे कोणत्याही धर्माचे धर्मग्रंथ मुळात शालेय अभ्यासक्रमात यांचा समावेश असू नये, कारण आपला देश हा एक धर्मनिरपेक्ष देश आहे. सर्व धर्माची माणसं या देशामध्ये राहतात आणि अगदी नेहरूच्या काळापासून या देशाने धर्मनिरपेक्षता हे आपल्या घटनेचं किंवा देश चालवण्याचं प्रमुख तत्त्व म्हणून स्वीकारलेलं आहे. त्यामुळे अभ्यासक्रमात तरी त्याचा समावेश नसावा. धर्म माणसाच्या घरापुरता, तो चार भिंतीपुरता असावा. जेव्हा आपण घराच्या बाहेर जातो तेव्हा आपण भारतीय आहोत आणि या देशाशी प्रेम करणं, लोकांच्या भल्याचा सतत विचार करणं, मानवतेच्या दृष्टिकोनातून लोकांची वागणूक देणं हाच आपला धर्म असला पाहिजे. किंबहुना आपण ज्या देशात राहतो त्या देशाची धर्मघटना, त्या देशाची राज्यघटना हाच आपला धर्मग्रंथ असला पाहिजे आणि मानवता हाच आपला धर्म असला पाहिजे. हा झाला उदात्त विचार. परंतु तरीही या देशामध्ये सातत्याने अनेक वर्ष एका कट्टर विचाराची मानसिकता कायम जिवंत राहिलेली आहे. या देशाला जेव्हा 1947 साली स्वातंत्र्य मिळालं, इंग्रजांपासून जेव्हा आम्ही स्वतंत्र झालो तेव्हापासून, त्याही पूर्वीपासून या समाजामध्ये, या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर कट्टरतावादी माणसं दोन्ही बाजूनी काम करताना आपल्याला दिसतात. मग ते मुस्लिम फंडामेंटलिस्ट असतील किंवा कट्टर हिंदुत्ववादी लोक असतील. सत्तांवर आल्यानंतर, सत्ता आपल्या हातात घेतल्यानंतर या सगळ्या फॅसिस्ट लोकांचे किंवा कट्टरतावाद्यांचे मूळ अजेंडे जे असतात ते मूळ अजेंडे हळूहळू बाहेर निघायला लागतात. देशातही असंच झालेलं आहे.
CBSEचा अभ्यासक्रम असो किंवा केंद्राचा जो शिक्षण खातं असेल, त्या शिक्षण खात्यांनी अभ्यासात लुडबुड करण्यासाठी ज्या पद्धतीची भेसळ करण्याचा प्रयत्न केला त्यावरून हे सगळं दिसून येतं. आता विद्यापीठांना धर्मग्रंथ, manacheslok, bhagvatgita हे सगळं शिकवण्याची मुभा दिलेली आहे, किंबहुना तसा प्रयत्न जाणीवपूर्वक केलेला आहे. मुभा वगैरे हे सगळं बोलण्याच्या गोष्टी आहेत, परंतु हे शिकवावं या पद्धतीची सक्ती आपल्या देशात करण्याचा प्रयत्न, महाराष्ट्रातही करण्याचा हा प्रयत्न होतो आहे. अटल बिहारी वाजपेयी या देशाचे पंतप्रधान असताना तुम्हाला आठवत असेल, फलज्योतिषाचा अभ्यासक्रम UGCनं देशभरातल्या वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु नागपूर आणि उत्तर प्रदेशातले एक दोन विद्यापीठ वगळता फलज्योतिषाचा अभ्यासक्रम फारसा शिकवण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. कारण विद्यापीठात शिकवणारे प्राध्यापक असतील, तिथले जे विद्वान असतील, त्या विद्वानांना माहीत आहे की फलज्योतिष्य, ज्योतिष्य किंवा ज्योतिषशास्त्र यात काहीही पडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तो प्रयत्न त्यांचा वाया गेला. पण प्रयत्न त्यांनी करून बघितला. जेव्हा देशाची सत्ता आपल्या ताब्यात येते आणि ते शिक्षण खातं ताब्यात येते तेव्हा या लोकांना त्याच्यात लुडबुड करावीशी वाटते, त्याच्यात मोठ्या प्रमाणावर फेरबदल करावेसे वाटतात. आपण कितीही विरोध केला तरी सत्ता ज्यांच्या हाती असते अशी माणसं प्रामुख्यानं आपल्या डोक्यात जो विचार आहे तो विचार लादल्याशिवाय राहत नाहीत. शेवटी आपल्या हाती विरोध करणं आहे किंवा त्याची बाजू समजावून सांगणं आहे. पण मी तर त्याही पुढे जाऊन असं सांगेल की तुम्हाला शिकवायचेच असतील तर सगळे धर्मग्रंथ, सगळ्या धर्माची शिकवण तुम्ही अभ्यासक्रमात शिकवा. विद्यार्थ्यांना, मुलांना कोणत्या धर्मात काय तत्त्व आहे हे उत्तम पद्धतीनं समजलं पाहिजे. ज्यांनी कधीही स्वतःच्याही धर्माचे धर्मग्रंथ वाचले नाहीत असे अनेक माणसं सरसकट एक विधान करतात की कोणताही धर्म वाईट नसतो. जरा धर्मग्रंथ उचलून बघा आणि त्यातले आयत असतील, श्लोक असतील, त्यातल्या रुचा असतील, ह्या वाचून बघा, मग तुम्हाला कळेल कोणता धर्म कसा आहे. म्हणून धर्मांमधलं, संस्कृत भाषेतलं, अरबी भाषेमधलं, वेगवेगळ्या भाषांमधलं जे काही साहित्य आहे, जो काही मजकूर आहे, तो मजकूर, ती विषमता, ती बदमाशी ही नक्कीच शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना ते कळलं पाहिजे. आणि त्याच्या चिकित्सक लोक, त्याचे प्राध्यापक त्यावर शिकवण्यासाठी ठेवले पाहिजेत.
हिंदू धर्मांचे ग्रंथ जर ठेवायचे असतं तर वेद ठेवा. 18 पुराणं आहे, 4 वेद आहे, 6 शास्त्र आहेत, भरपूर आहे. मुसलमानांचे Kuran आहे, hadis आहे, shariyat आहे, खूप काही त्यांचंही मोठ्या प्रमाणावर लिटरेचर आहे. जैनांचं आहे, बौद्धांचं आहे, हे सगळं ठेवा. धर्मग्रंथांमध्ये धर्मामध्ये काय लपलेलं आहे जे आतापर्यंत बाहेर आलं नाही. संस्कृत आणि अरबी भाषेचे तज्ज्ञ जे आहेत त्यांनी साखरेत घोळून आपल्याला धर्म कसा छान छान आहे तो सांगितला आहे. हेही या निमित्ताने, याचाही या निमित्ताने भंडाफोड होऊ द्या. मी या मताचा आहे की जर तुम्हाला धर्मग्रंथ शिकवायचे आहेत ना, तर manacheslok काय शिकवता? म्हणजे रामदासांनी जे सांगितलेलं आहे ते मराठीत आहे, ते सगळ्यांना कळतं आहे. म्हणून शिकलेला माणूस कधी ब्राह्मण वगळता कोणी रामदासांना मानत नाही. म्हणजे एका जातीची बाजू घेऊन जे लिखाण रामदासांनी केलं ते लिखाण सगळ्यांनाच आता माहीत पडलेलं आहे. परंतु संस्कृतमध्ये वेदांमध्ये काय लिहिलेलं आहे, वेदांमधले जे पंडित होतात, त्याच्यातले जे तज्ज्ञ होतात, ते तज्ज्ञ नेमकं समाजाला काय समजून सांगतात. अरबी भाषेमध्ये Kuran, hadis लिहिलेले आहेत, त्या भाषांची फोड करून योग्य ते आहे तसं आहे, त्या शब्दात आहे, त्या अर्थात सामान्य मुस्लिमांनासुद्धा का सांगितलं जात नाही, हे सांगितलं पाहिजे. आता ज्ञानाच्या कक्षा प्रचंड रुंदावलेल्या आहेत. आता एखादं ज्ञान, एखादी गोष्ट कितीही लपून ठेवतो म्हटलं तर ती लपवल्या जात नाही. वेगवेगळ्या प्रकारांमधून, वेगवेगळ्या माध्यमांमधून ते ज्ञान तुमच्या मेंदूवर धडका मारते. त्याच्यामुळे आपल्या धर्मांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये काय ज्ञान आहे, काय अगाध ज्ञान आहे, ते निश्चितच प्रत्येकाला समजलं पाहिजे. ज्या ज्या धर्मातलं ज्ञान त्या त्या धर्मातल्या अनुयायांना जर समजलं तर मी 100% खात्रीनं तुम्हाला सांगतो की ते धर्म अजिबात या पृथ्वीतलावर टिकणार नाहीत. धर्मग्रंथातलं ज्ञान हे मुठभर पंडे, पुरोहित, मुल्ला, मौलवी या पुरोहितशाहीच्या हातामध्ये सीमित राहिलं असल्यामुळे त्या मार्गाने फारसं कुणी गेलं नाही, म्हणून ते आतापर्यंत लपून राहिलं. आणि मग एक नेहमीचं गुळगुळीत वाक्य येते की सर्व धर्मांनी सारखंच सांगितलेलं, अजिबात सारखं सांगितलेलं नाही. धर्मांनी इतकं विचित्र तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे की ते जर तुम्हाला समजलं तर आजच्या काळातसुद्धा ज्याला धर्मग्रंथातलं ज्ञान समजलं तो त्या धर्मात एक क्षणभरसुद्धा राहणार नाही.
एक्स मुस्लिमांची जी चळवळ मोठ्या प्रमाणावर आपल्या देशात आणि जगभर सुरू झाली त्यावरून हे तुमच्या लक्षात येते. आणि जगभरात इतर सगळ्या धर्मांमधलं ज्ञान <clears throat> काय किती लायकीचं आहे हे ज्यांना ज्यांना समजलं त्यांनी त्यांनी ते धर्म त्यागून दिलेले आहेत, सोडून दिलेले आहेत. एथिस्ट किंवा नास्तिकांची संख्या जगभर जे वाढत आहे त्याला हे धर्मांमधलं सगळं धर्मग्रंथांमधलं लपलेला मजकूर आणि लपलेलं हे कथित ज्ञान कारणीभूत आहे. हिंदू धर्मातले प्रचंड धर्मग्रंथ आहेत, खूप वेगवेगळे आहेत, त्या सगळ्यांमध्ये काय लिहिलेलं आहे हे ज्याला कळलं तो 100% नास्तिक होईल. म्हणून तुम्हाला अभ्यासक्रमात जर शिकवायचं आहे ना तर मनाचे श्लोक काय शिकवता, भगवद्गीता काय शिकवता, मूळ जे धर्म आहेत, धर्मग्रंथ आहेत, वेद शिकवा. ज्यांनी ज्यांनी विषमता समाजात पेरण्याचं काम केलं किंवा विषमतेचे कट्टर पुरस्कर्ते जे धर्म आहेत, सगळेच धर्म आहेत, सगळेच धर्मग्रंथ आहेत, पुरोहित पण आहेत, ते लोकांपर्यंत येऊ द्या. हे साखरेत घोळलेलं जे वाक्य असतं की सगळे धर्म चांगले आहेत, कुणाचा द्वेष करू नका, द्वेष करा असं कोणत्याही धर्मानं सांगितलेलं नाही. उलट धर्मग्रंथांमधलं ज्ञान जर समजायला लागलं तर धर्म कसे एकामेकाचे मुडदे पाडण्याची प्रेरणा देतात, आज्ञा देतात, हे तुम्हाला सगळ्यांना समजून येईल, विद्यार्थ्यांना समजून येईल. एक पिढी अशी धर्मग्रंथ जर सगळ्या अभ्यासक्रमात समाविष्ट केले आणि त्याचं योग्य पद्धतीनं अर्थ त्या भाषांमधले जर समजून सांगितले तर या देशातली 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर अशा पिढ्या निर्माण व्हायला लागतील की जे धर्मग्रंथ वाचल्याबरोबर त्याच्यातलं सत्य कळाल्याबरोबर ते नास्तिक किंवा एथिस्ट म्हणून निर्माण होतील, खरे विज्ञानवादी होतील, विवेकी होतील. मग त्यांना कोणत्याही धर्माची गरज राहणार नाही, कोणत्याही देवाची गरज राहणार नाही, चमत्काराची गरज राहणार नाही. कोणीतरी अलौकिक शक्ती आहे या जगात, ते काम करते आहे, याचं सत्य असत्य सगळं त्यांना कळून येईल. त्याच्यामुळे ते खरे विवेकी बनतील. परंतु सरकार याची तयारी अजिबात करणार नाही, कारण त्यांना अपेक्षित जे आहे तेवढंच सांगायचं आहे. म्हणजे ब्राह्मण जरी झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, हे ओरडून सांगणारे रामदास आणि त्यांच्या मनाचे श्लोक त्यांना विद्यार्थ्यांच्या डोक्यात पेरायचे आहेत. भगवद्गीतेमधली विषमता त्यांना लोकांच्या डोक्यात पेरायची आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या शिकून पुढे लिमिटेड शिकून विद्यार्थ्यांची डोकी खराब होतील, ते अधिक कट्टर बनत जातील. आपल्या त्या निवडक उतार्यांवरून आपले सगळे धर्मग्रंथ याच पद्धतीचे आहेत किंबहुना हाच आपला धर्म आहे असं चुकीचं ते समजतील. परंतु हे 2-3 उदाहरण म्हणजे काही धर्म नाही.
धर्म समजून घ्यायचे असतील तर त्याचं संपूर्ण लिटरेचर वाचलं पाहिजे, ते अभ्यासक्रमात टाकलं पाहिजे, त्याचे योग्य अर्थ समजून सांगणारे प्राध्यापक निर्माण केले पाहिजेत आणि मग विद्यार्थ्यांना त्याचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे की आत्ता तुम्ही निवडा, तुम्हाला नेमकं काय पाहिजे. असं कोणी करणार नाही, कारण या सगळ्यांना एक तात्पुरती अफूची गोळी देऊन आपले सगळे मतलब, आपले सगळे इप्सित साध्य करायचे असतात, त्याच्यामुळे हे सगळं चालत आहे. परंतु तरीही या चुकीच्या प्रकाराच्या विरोधात भारतीय राज्यघटनेच्या मूळ विचाराला छेद देणारं जर कोणत्या राज्यात, कोणत्या देशात जर होत असेल तर त्याला एका निश्चित मोठ्या वर्गाने, विचार करणाऱ्या वर्गाने, विवेकवादी वर्गाने मोठ्या प्रमाणावर विरोध केला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. येणारा धोका अतिशय मोठा आहे, त्याच्यासाठी आतापासूनच आपल्या पातळीवर त्या संदर्भातली जागृती केली पाहिजे, त्या संदर्भातलं प्रबोधन झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने तयारी केली पाहिजे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित Rokhthok हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.